गोंधळ असा की मध्यरात्री कानावर दादा दादा असा आवाज येऊ लागला आणि मी गाढ झोपेमध्ये. नमस्कार मंडळी, मी स्वप्नील. आम्ही आलो AMK म्हणजेच अलंग मदन कुलंगला. तर हा आवाज आमच्या साईडच्या टेंटमधल्याच माणसांचा होता. रात्री खूप सोसाट्याचा वारा सुटलेला आणि या वाऱ्यामध्ये त्यांचा टेंट पूर्णपणे तुटलेला. तर त्यातला एक मुलगा मला आवाज देऊ लागला आणि मी गाढ झोपेमध्ये असलो, त्यामुळे मला असं वाटलं की एखादं स्वप्नच पाहतोय की काय. पण थोड्याच वेळात तो टेंट जवळ आला आणि पुन्हा आवाज देऊ लागला. मी उठलो आणि डोळे चोळत चोळत बाहेर गेलो. तो बाहेर कसली थंडी पडलेली, कुडकुडत कसं तरी त्यांच्या टेंट जवळ गेलो आणि कसं तरी जुगाड करून त्यांचा टेंट पुन्हा त्यांना सेट करून दिला आणि आलो आणि पुन्हा झोपी गेलो. आता पहाटेचे 5 वाजलेले आणि मयूरचा आवाज कानावर येऊ लागला, लवकर उठा, आपल्याला लवकर निघायचं आहे. आणि या थंडीमध्ये तर टेंटमधनं बाहेर निघण्याची हिंमत तर अजिबात नव्हती, पण लवकर निघायचं म्हणून उठलो आणि पटपट रेडी व्हायला गेलो. नाश्त्यामध्ये मस्त मॅगी होती, एकदम गरम गरम मॅगी खाल्ली आणि सर्व पसारा आवरून बॅगा भरल्या आणि आता निघालो कुलंगकडे. पहाटेचे 6:30 वाजलेले आणि सूर्याची कोमल किरणेही दिसायला सुरुवात झालेली. सह्याद्रीतली सुवर्ण सकाळचं दृश्य पाहून मन अगदी हरपून गेलं. असं वाटत होतं इथेच थांबावं, खाली उतरण्याची तर अजिबात इच्छा नव्हती, पण तेवढ्यात आठवलं की नाही, आता गर्दी होण्यास सुरुवात झाली आणि आपल्याला खाली उतरून कुलंगकडे जायचं आहे. खाली उतरायला लागलो आणि गर्दी होती त्यामुळे हळूहळू एक एक स्टेप करत एक एक जण खाली येत होतो आणि आता पोहोचलेलो रॅपलिंग पॉईंट जवळ. रॅपलिंग करत एक एक जण खाली उतरलो आणि पुन्हा काल ज्या वाटेनं मदनगडावर गेलो त्याच वाटेनं पुन्हा प्रवास सुरू झाला. या वाटेवरून पुन्हा आम्हाला अलंग आणि मदनच्या खिंडीपर्यंत जायचं होतं. या आड वाटेवर पुन्हा भटकंती सुरू झाली. गाणे ऐकत गप्पा मारत खिंडीपर्यंत पोहोचलो आणि या झोपडीच्या साईडने जे वाट जाते त्यावर जायचं होतं. ती वाट आम्हाला घेऊन जाणार होती कुलंगगडाकडे. दिसायला तर वाट खूप चांगली दिसत होती, पण थोडं पुढे आलो आणि ती वाट पाहून आमची वाट लागलेली. कुलंगची वाट जितकी सोपी वाटत होती तितकी सोपी तर अजिबात नव्हती. आत्ता खरं तंगडतोड ट्रेक सुरू झालेला आणि असे खतरनाक तंगडतोड आणि थ्रिलिंग पॉईंट या वाटेवर होते. ते पाहण्यासाठी फॉलो नक्की करा. भेटूया नेक्स्ट पार्टमध्ये.